माढा लोकसभा मतदारसंघात राजकीय वातावरण ढवळायला सुरुवात झाली असताना दहिवडीत बैठक घेऊन धैर्यशील मोहिते पाटील यांना मताधिक्य देण्याचा विश्वास राष्ट्रवादीचे नेते प्रभाकर देशमुख यांनी व्यक्त केला आहे. यावेळी सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष मदन मोहिते पाटील, सुनील माने, अर्जुनसिंह मोहिते पाटील, अभयसिंह जगताप, बाळासाहेब सावंत उपस्थित होते.
आणि तो मी रिझल्ट न दाखवून देणार आहे. आपले अनेक प्रश्न आहेत. 27 तारखेच्या साहेबांच्या बैठकीमध्ये मी ते सविस्तरपणाने मांडणार आहे. 10 मिनिटं माझ्याकडे आहेत. शेतकऱ्यांच्या मध्ये प्रचंड अस्वस्थता आहे, आक्रोश आहे. हमी भाव जाहीर केले, मिळाले नाही. सातत्यानं शेतीमालाचे भाव कमी होत आहेत, दुधाचे भाव कमी झालेले आहेत आणि शेतकऱ्यांनी जगायचं का नाही असा मोठा प्रश्न शेतकऱ्यांच्या सोबत आहे. काय करायचं पुढं? ते उद्ध्वस्त होणारे संसार पुन्हा कशा पद्धतीने उभा करायचे हा शेतकऱ्यांच्या पुढे मोठा प्रश्न आहे. त्याच्याबद्दल मला सविस्तरपणानं 27च्या मीटिंगमध्ये बोलायचं आहे. बेरोजगारीचा प्रश्न, आमचे मोठ्या प्रमाणात तरुण मुंबई पुण्याकडे जात आहेत, त्यांच्या हाताला काम मान आणि खटावमध्येच मिळालं पाहिजे. MIDC Pawar साहेबांच्या प्रयत्नामुळे या ठिकाणी झाली. पवार साहेबांनी सांगितलं म्हणून या ठिकाणी MIDC होते, पण केवळ म्हसवडला MIDC होऊन चालणार नाही. खटाव तालुक्यात सुद्धा आपल्याला पुन्हा MIDC उभा करायची आहे. सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी आहे, त्यांनी याच्यामध्ये चांगली भूमिका घेतली होती. आपल्या सगळ्यांना महागाईनं ग्रासलेला आहे. माणसानं जगायचं कसं असा प्रश्न आहे. प्रत्येक गोष्ट महाग झाली आहे. जे सांगितलं ते प्रत्यक्ष झालं नाही आणि त्यामुळे या महागाईला आपण सामोरे जात आहे. गेले 15 वर्ष पाण्यासाठी आपण झगडतोय, पण कायम पाण्यासाठी झुलवत ठेवलं गेलेलं आहे. इथले लोकप्रतिनिधी लबाड बोलण्याच्या पलीकडे काही करत नाही. आता या ठिकाणी आंधळीच्या धरणामध्ये पाणी आणलं. काय सांगितलं होतं? कृष्णेचं पाणी आणून मान नदी खळखळणार. आता कधी खळखळणार आहे मला माहिती. अजून किती वर्ष लावणार खळखळायला? पाणी साठवून ठेवलं, बोटिंगचा इव्हेंट झाला, त्यासाठी पाणी आणणार आहे का लोकांचे अश्रू पुसायसाठी पाणी आणलंय? पाण्यासाठी राजकारण केलं जात आहे. पाणी सोडायचं असेल तर आम्हाला मतदान करा, आमच्या पक्षामध्ये या, गुलाल उचला, अशा प्रकारचं घाणेरडं राजकारण या ठिकाणी होतंय, ते आपल्याला थांबवायचं.
पोलीस कारवाईच्या बाबतीत पक्षपात केला जातोय. काही कार्यकर्त्यांना निवडून त्या ठिकाणी त्यांच्यावरती सातत्यानं गुन्हे दाखल होत आहेत, ते आपल्याला थांबवायचं आहे. माण खटावमध्ये असलेल्या बेकायदेशीर धंदे, वाळू उपसा आहे, माती उपसा आहे, त्याच्यामध्ये त्यांच्या कार्यकर्त्याला माफी दिलेली आहे, परंतु आपल्या कार्यकर्त्यांच्या बाबतीत मात्र दुजाभाव केला जातोय आणि प्रशासन त्यामध्ये गप्प बसून आहे. प्रशासनाला माझं सांगणं आहे की तुम्ही सर्वांसाठी या ठिकाणी प्रशासन म्हणून काम करताय. मला जर काय सापडलं तर मग मी काय सोडणार नाही, मग त्याचा सगळा हिशोब आम्ही चुकता करू. त्यामुळं जो न्याय त्यांना देताय तो न्याय आम्हालाही दिला गेला पाहिजे. महायुतीचे उमेदवार विजय करण्याची हमी काही लोक देत आहेत. जे लोक महाविकासची हमी देत आहेत तिथले लोकप्रतिनिधी, ते त्यांच्याच कर्तृत्वानं महायुतीच्या उमेदवाराच्या पराभवाची निश्चितपणानं खात्री देत आहेत, एवढंच मला तुम्हाला सांगायचं. तेच पराभवाला कारणीभूत असते, कारण लोकांच्या मध्ये त्यांच्याबद्दल प्रचंड चीड आहे. लोकप्रतिनिधी निवडून आल्यानंतर कुठल्या पक्षाचा असत नाही, सर्व लोकांचा असतो. पाणी सोडायचं असेल तर मला मतं दिली म्हणून पाणी सोडायचं, अशा प्रकारची भूमिका घेणारं नेतृत्व या ठिकाणी असावं, ते आपल्या सगळ्यांचं दुर्दैव आहे. भविष्य काळामध्ये निश्चितपणाने त्याच्यात परिवर्तन होईल, परंतु माण आणि खटावमध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये धैर्यशील भैयांना अभूतपूर्व असं मतदान मिळवून देऊ, एवढंच या ठिकाणी आपल्या सगळ्यांना मी शब्द देतो. आणि धैर्यशील भैया निश्चितपणाने विजय होतील असं या ठिकाणी मी आपल्या सर्वांना आश्वासित करतो. शनिवारी 27 तारखेला आदरणीय पवार साहेबांची बैठक होणार आहे. एक दोन मिनिटं, 2 मिनिटं पुढे उठलो. पवार साहेबांची बैठक होणार आहे. सकाळी 10 वाजता आपण उपस्थित राहायचंय. आपल्याकडे प्रचंड उत्साह आहे, लोकांच्या मध्ये तुतारीबद्दल सगळी चर्चा, पण गाफील राहून चालणार नाही. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, गाव आणि गावात असलेलं बूथ तिथलं प्रत्यक्ष मतदान होईल यासाठी आपण प्रयत्न करायला पाहिजे. उद्या मंगळवारी 23 तारखेला.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.